मी गीत गातो निरोपाचे मी गीत, माझा तुम्ही प्रणाम घ्यावा, घ्यावा प्रणाम घ्यावा. काय सांगू मी हो आता, काय सांगू मी हो आता, सूर माझा गोठलेला, सूर माझा गोठलेला, पापण्यात आसवांचा पूर दाटलेला, सुख दुःखाच्या वाटेवरती, सुख दुःखाच्या वाटेवरती आज विदाई मी घेतो, गातो निरोपाचे मी गीत, गातो निरोपाचे मी गीत, गातो निरोपाचे मी गीत. हे बंध रेशमाचे, हे बंध रेशमाचे, आपुल्या होया गोड नात्यांचे, आपुल्या होया गोड नात्यांचे, ठेवा आठवण हो आमुची, हे बंध विश्वाचे, गातो निरोपाचे मी गीत, गातो निरोपाचे मी गीत, गातो निरोपाचे मी गीत. ठेवा आठवण हो आमुची, हे बंध विश्वासाचे, स्मृतीच्या स्मृतीच्या या वाटिकेत संवास तुमचा दरवळतो, गातो शेवटचे मी गीत, गातो निरोपाचे मी गीत, गातो निरोपाचे मी गीत.
आपुल्या ऋणात मी सदैव राहीन, आपुल्या ऋणात मी सदैव राहीन. काळजाच्या या कातळात, काळजाच्या या कातळात मी तुम्हाला हो साठवीन, मी तुम्हाला हो साठवीन. तुमच्या संस्काराची ही शिदोरी, तुमच्या संस्काराची ही शिदोरी घरोघरी मी वाटीन. गातो निरोपाचे मी गीत, गातो निरोपाचे मी गीत, गातो निरोपाचे मी गीत. आठवणी तुम्ही दिल्या भरपूर, आठवणी तुम्ही, आठवणी आ, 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 आठवणी तुम्ही दिल्या भरपूर, ऋण उरतील आयुष्यभर. एकटेपणात येईल पूर, एकटेपणात येईल पूर. डोळ्यांना हो लागेल धार, सर्वांचेच मानतो आभार, सर्वांचेच मानतो आभार. आज निरोप मी घेतो, आज विदाई मी घेतो. गातो शेवटचे मी गीत, गातो निरोपाचे मी गीत. माझा तुम्ही प्रणाम घ्यावा, माझा तुम्ही प्रणाम घ्यावा, प्रणाम घ्यावा, प्रणाम घ्यावा.